नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री दत्तात्रया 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 दिगंबरा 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 अवधूत चिंतन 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 दिगंबरा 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 गुरु दत्ता दिगंबरा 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 गुरु दत्ता दिगंबरा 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 गुरु दत्ता दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद.